मराठवाड्यातील पहिल्या महार मांग वतनदार परिषदेचा चौऱ्याऐंशी वर्धापन दिन जल्लोषात संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात धाराशिव जिल्ह्यातील महार मांग वतनदार परिषदेबाबत. मुक्तिदाता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महार मांग समाजाचे प्रबोधन करण्यासाठी अस्पृश्य समाजाला वैचारिक संजीवनी देऊन त्यांच्यात जागृती निर्माण करण्याच्या हेतूने कसबे तडवळे धाराशिव जिल्ह्यात त्यावेळी कसबे तडवळे या रेल्वे स्टेशनला कलम रोड असे संबोधण्यात येत असे. या ठिकाणी ही परिषद घेऊन समाजात नवचेतना निर्माण करण्याच्या हेतूने सोलापूर जिल्हा व मोगलाई मराठवाडा महार मांग वतनदार परिषद कसबे तडवळे ढोकी अधिवेशन दिनांक बावीस व तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्केचाळीसला संपन्न झाले. एकोणीसशे ब्याऐंशीच्या दरम्यान लातूर जिल्हा स्वतंत्रपणे स्थापन झाल्यानंतर आजचा धाराशिव तर पूर्वीचा उस्मानाबाद जिल्ह्याचे विभाजन होऊन सोलापूर जिल्ह्यातील काही गावे आजच्या धाराशिवला जोडण्यात आली. कसबे तडवळे, येडशी, ढोकी एकाच मार्गावरील ही तीन मोठमोठी गावे असत. त्या काळचा अंदाज, त्या काळचा इतिहास चाळून पाहिला तर एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान या गावाची वस्ती म्हणजे कसबे तडवळची वस्ती किमान शंभर घराच्या आसपास असेल. ब्राह्मण समाजाची घरे इथं अधिक होती. इथे त्या काळी श्रीरामाचे मंदिर एक चर्चित असे मंदिर होते. अशा छोट्याशा गावात एकोणीसशे एक्केचाळीस साली महार मांग आणि वतनदार परिषद संपन्न झाली. अशा परिषदेला मुक्तिदाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः उपस्थित होते. सदर परिषद सोलापूरसह मराठवाडा विभागातील ती पहिली दलित परिषद म्हणून चर्चेत राहिली. प्राप्त माहितीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यावेळी निजाम स्टेटमधील याच गावात ही परिषद घ्यायची होती. निजामाने या परिषदेला मनाई केल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या गावाच्या तीनही बाजूला निजामाचे साम्राज्य प्रभाव असलेले कसबे तडवळे जे ब्रिटिशांच्या ताब्यात होते, अशा गावाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाणीवपूर्वक निवड केल्याचे पुरावे आढळतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व इतर राष्ट्रीय नेत्यावर त्या काळी हैदराबाद संस्थानात भाषणबंदी घालण्यात आली. मग ही परिषद शक्यतो मुंबई प्रांत आणि हैदराबाद संस्थानी राज्य यांच्या सरहद्दीवर असलेल्या गावातच घ्यायची असा हेतू आयोजकांचा होता. सर्व गोष्टीची चाचपणी केल्यानंतर कसबे तडवळे हे गाव मराठवाड्यातील समाज बांधवांना योग्य व सोयीचे असल्याचा सूर निघाला. सदर परिषद कसबे तडवळेलाच घ्यायची असे एकोणीसशे चाळीस साली हरिभाऊ तोरणे यांनी पुण्यात झालेल्या बैठकीत सूचना केली होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे एकवीसच्या दरम्यान हरिभाऊ तोरणे कसबे तडवळच्या शाळेत हे शिक्षक पदावर त्यावेळी कार्यरत होते.
याच काळात शेड्यूल कास्ट फेडरेशनचे आमदार तथा जिल्हा अध्यक्ष जीवाप्पा ऐदाळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटून विनंती करून बावीस ते तेवीस फेब्रुवारी कसबे तडवळे महार मांग वतनदार परिषदेची अशी जोरदार तयारी करण्यात आली. बावीस व तेवीस फेब्रुवारी अशी तारीख निश्चित करण्यात आली. दलित समाजावर एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान दोन वेळेस बहिष्कारही टाकण्यात आला होता. त्यामुळे ही परिषद झालीच पाहिजे असा जोर वाढला होता. त्यावेळी दलित समाजाला सहकार्य करण्यामध्ये ब्राह्मण समाजाचे असलेले केशवराव देशपांडे सह श्रीमंत पाटील, शंकरराव निंबाळकर, गोपाळराव देशपांडे, गणेशलाल मारवाडी, मामा दडपे, बापूराव देशपांडे ही मंडळी हे सहकार्यासाठी समोर आली होती. खुल्या अधिवेशनासाठी मातंग समाजाने खुल्या अधिवेशनासाठी मातंग समाजाचे हजारो कार्यकर्ते मिळेल त्या वाहनाने व पायी चालत कसबे तडवळीला पोचल्याचे काही इतिहासात पुरावे आणि दाखले आढळतात. त्या काळच्या छोट्या रेल्वेने कुर्डवाडी मार्गे धाराशिव ते कसबे तडवळे या स्टेशनला कलम रोड असं त्यावेळी संबोधण्यात येत असे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसबे तडवळे या गावाला आगमन होताच रेल्वे स्टेशनवर तोबा गर्दी उसळली. कसबे तडवळे भूमीत महामानवाचे पाऊल पडताच डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा विजय असो अशा गगनभेदी घोषणेने गाव दणाणून गेले. रेल्वे स्टेशनपासून ते जिल्हा परिषद शाळा कसबे तडवळे या ठिकाणी त्यांची राहण्याची सोय करण्यात आलेली असल्याने रेल्वे स्टेशनपासून त्यांचे स्वागत करण्यासाठी त्या काळी एक्कावन्न बैलगाड्या सजून रॅली काढण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बसण्यासाठी मारवाडी समाजाचे गणेशलाल डाळे महामानवाच्या स्वागतासाठी दिलेली गाडी आज ती गाडी न वापरता महामानवाची आठवण म्हणून ती गाडी त्या परिवाराने जशाच तशी आठवण म्हणून ठेवलेली आहे. ज्या शाळेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्कामी थांबले होते त्या शाळेत शाळेचा महामानवाच्या पदस्पर्शाने उद्धार झाला. ती शाळा राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आली आहे. मुक्तीदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या दिवशी आले होते त्या घटनेला चौऱ्याऐंशी वर्षे पूर्ण झाल्याने म्हणजे त्याचा वर्धापन दिन कसबे तडवळेकरांनी मोठ्या थाटामाटात साजरा केला. धाराशिव येथून विशेष समता सैनिक दलाला यावेळी पाचारण करण्यात आले होते. विशेष यावेळी या वर्धापन दिनाला कळंब धाराशिवचे आमदार माननीय कैलासदादा पाटील तसेच लोहारा उमरगा मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी सर यांची विशेष उल्लेखनीय अशी उपस्थिती दिसली. महार मांग वतनदार परिषदेची कसबे तडवळेची जुनी कार्यकारिणी अशी होती. रोहिदास माणिक भालेराव, अनिल सटवा भालेराव, सुधाकर भिवा निकाळजे, युवराज विठ्ठल भालेराव, अच्युतराव काशीनाथ भालेराव, दिनकर यादव भालेराव, मारुती शिवलिंग सोनावणे, भास्कर सोपान निकाळजे, बाबासाहेब कुंडलिक भालेराव, ईश्वर महादेव निकाळजे, लक्ष्मण अंबादास निकाळजे, नंदादीप अनंत सोनावणे, धनंजय विठ्ठल भालेराव, सिद्धार्थ विठ्ठल निकाळजे. आजची ताजी कार्यकारिणी कसबे तडवळीची याप्रमाणे: ज्यांच्या योगदानामुळे चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिन साजरा झाला. ती आजची वर्धापन दिनाची कार्यकारिणी याप्रमाणे: ईश्वर निकाळजे, सुधाकर निकाळजे, भास्कर निकाळजे, लक्ष्मण निकाळजे, कमलाकर निकाळजे, मारुती सोनावणे, नंदू सोनवणे, विलास सोनावणे, गोरोबा सोनावणे, शहाजी सोनावणे, बापू सोनावणे, धनाजी भालेराव, बाबा भालेराव, आत्माराम भालेराव, शंकर भालेराव, अनिल भालेराव, शिवाजी भालेराव, भारत भालेराव, युवराज भालेराव, रोहिदास भालेराव, अच्युत भालेराव, दत्ता निकाळजे, तेजस भालेराव, साहेबराव भालेराव, अजित सोनावणे, वैभव भालेराव, अजित निकाळजे, अजिंक्य निकाळजे, संजय सोनावणे, संजय भालेराव, अमोल निकाळजे, आनंद सोनटक्के, आकाश भालेराव, गंगाधर सोनवणे, अमित ढावरे, राजू हिंगे, पप्पू सावंत, दीपक निकाळजे, सुधाकर जानराव, चंद्रकांत बनसोडे, अतुल सोनटक्के, विपुल भालेराव, विनायक भालेराव आणि सुरेश सोनवणे. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बीडकर सह कसबे तडवळे, जिल्हा धाराशिव येथून मुख्य संपादक मनोज मिळे.